हाय, हॅलो, नमस्कार. Khatpatiचा आर जे प्रशांत तुमच्या अ, सोबत आहे आणि अ, आपल्याला माहिती आहे की अठरा एप्रिल रोजी खास अ, ज्ञानेश्वरांची मुक्ताई हा खास सिनेमा रिलीज होणार आहे आणि त्यानिमित्तानेच आपल्यासोबत स्मिता अ, शेवाळे मॅम आपल्यासोबत आहेत. मॅम नमस्कार, अ, रामकृष्ण हरी. आणि अ, मला तुम्हाला विचारायला आवडेल की या सिनेमामध्ये तुमची काय भूमिका असणार आहे?
अ, ज्ञानेश्वरकालीन समाजाचं अ, काय म्हणूया आपण, प्रतिनिधित्व करणारी यशोदा आहे आणि संपूर्ण कथा जी आहे, म्हणजे या तिन्ही चारही भावंडांची जी कथा आहे ती कथा सांगणारी यशोदा आहे. सो आपण तिच्या दृष्टीनं ही संपूर्ण कथा बघणार आहोत. ती निवेदक आहे आणि मुक्ताईची सखी म्हणा, तिची बहीण, आई, सगळी काही जी आहे त्यांचा, त्या चारही मुलांचा आधार म्हणजे यशोदा आहे. आणि यशोदा त्यांच्याबरोबर असताना तिने जो हा अलौकिक प्रवास जो अनुभवलेला आहे तो प्रवास ती चित्रपटामध्ये सांगते.
ओके. अ, एकंदरीत मी ऐकलं की दीड वर्षापर्यंत हा संपूर्ण शूटिंग चाललं, संपूर्ण प्रवास होता. या प्रवासामधील अ, स- काही किस्से वगैरे काही आठवत आहेत किंवा काय कशा प्रकारे सगळं काही घडलं याचा एक एक्सपिरियन्स?
मुळात ना आमच्या सेटवरचं जे वातावरण होतं ते इतकं भक्तिमय झालं होतं, आध्यात्मिक झालं होतं असं मी म्हणेन. कारण प्रत्येकजण येऊन नाम लावायचं आधी आणि रामकृष्ण हरीचा जप व्हायचा आमच्याकडे. बऱ्याचदा पसायदान म्हटलं जायचं ब्रेकमध्ये. सो मला
आज तुम्ही, सॉरी, पण आज एका दिवसातच तुम्ही इथे येऊन जे काही संपूर्ण कार्यक्रम राबवलाय त्यामध्येच आम्हाला ती खूप सारी गोष्ट तशी कळालीच आहे. एकंदरीत मला वाटतं तसं वातावरण तिथे झालं असेल.
तुम्हाला इथे आल्यानंतर जे जाणवलंय ना ते संपूर्ण आम्ही पूर्ण चित्रीकरण होईपर्यंत आमचं सेटवर असं वातावरण असायचं. आणि यामध्ये संहिता जी आहे ती इतकी छान आहे की ती वाचताना प्रत्येक वेळेला नवनवीन उलगडत होती. म्हणजे दिग्पालनी वाचून दाखवल्यानंतर मी कित्येकदा वाचली असेल त्यानंतर सुद्धा. आणि हे करत असताना अध्यात्माच्या खूप जवळ आम्ही हळूहळू गेलो, कारण हे सगळं अद्भुत आहे. हे घडलं जे आहे त्या काळी हे घडलेलं आपण अनुभवणं किंवा अजूनही इथे येतात आणि माऊलींचा जेव्हा गजर होतो त्यावेळेला लोका लोक ज्या पद्धतीनं भावूक होतात ना, ती भावना मनात संपूर्णता होती. आज तुम्ही झालेला आहात, पण आम्ही आम्ही तो पूर्ण प्रवास करून आलोय.
नक्कीच, हो.
त्यामुळे
मी आज बऱ्याच जणांना पाहिलं सुद्धा भाविकांना की अनेक जण अक्षरशः रडत होते ज्यावेळेस ज्ञानेश्वरांची अ, जे काही हे झाले, एंट्री झाली त्यावेळेस. खरंच अ, त्यामुळे तुम्ही तर हे अगदी दीड वर्ष अनुभवलं तर तुम्ही खूप छान अनुभवलं असेल. आणि एक लास्ट क्वेश्चन की अ, आजकाल नव्या कल्चरच्या अ, दुनियेमध्ये या संपूर्ण अ, जुना चित्रपट हा आता आपल्यासमोर येतोय, जुन्या कथा आहेत या, सो त्यामध्ये तुम्हाला अगदी ट्रेडिशनल राहावं लागलं असेल, आपलं मराठी कल्चर तुम्हाला नेहमी राहावं असेल, तर नेहमी त्याच्यात राहून आता जास्त त्याची आवड निर्माण झाली आहे का की आजकाल नको मला जीन्स वगैरे नको, मी साडी घालून येईल तुमच्या कार्यक्रमात?
पण खरं सांगू का, मला कायम असं वाटतं की भारतीय पोशाख किंवा साडी हा जो पारंपरिक आपली वेशभूषा आहे ती इतकी अप्रतिम आहे आणि ती सगळ्या वातावरणाचा, हवामानाचा, सगळ्याचा अभ्यास करून आहे ती.
येस येस खरंच.
बरं, आता सोयीनुसार डेफिनेटली आपण काही वेस्टर्न आउटफिट्स घालतो, पण माझी आवड म्हणाल ना तर ही साडी हा माझा पहिला आवडता विषय आहे.
येस येस
कारण एकतर मुळात मी कायम साडीबद्दल म्हणते की त्याला काहीही कुठल्याही प्रकारचं मेजरमेंट्स नाही आहेत. मी जाड झाले, बारीक झाले, मी कशी झाले, मी सगळ्या ह्याच्यात साडी मला बरोबर सामावून घेते.
ती सगळ्यांना सामावून घेते. येस येस त्यामुळेच आम्हाला देखील इतकं छान असं वेअर करता आलं आणि मला देखील पटलं की वेस्टर्न कल्चरचे जे काही कपडे आहेत त्यांच्यापेक्षा आपण ट्रेडिशनलमध्ये अजून जास्त सुंदर दिसतो.
<laughs> डेफिनेटली. आणि किती कलरफुल आहे तू सांग, एवढे रंग.
येस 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 खरंच.
तू जा आता नवीन ब्रँडच्या कुठल्याही दुकानामध्ये, बेज, ब्लॅक किंवा व्हाईट या पलीकडे त्यांच्याकडे कलर्स नाही आहेत.
येस. नाही
मग आपल्याकडे काय एवढे रंग आहेत?
हवं ते म्हणजे लाईक किती तो फक्त वाघ आम्ही देतो.
ह्या ज्या डिझाईन्स आहेत, आता तुझ्या शेल्यावरची जी design आहे ती अप्रतिम डिझाईन आहे.
Yes yes
सो आपलं विविधतेनं भरलेला असा भारत आहे आणि त्याच्यामधले जे संत महंत जे आहेत किंवा सगळंच वैविध्यपूर्ण आहे आणि त्याचा आपण उदो उदोच करायला हवा.
yes yes नक्कीच नक्कीच ma'am, thank you so much.
<laughs>
आणि आपण सर्वांनी हा सिनेमा पाहायला विसरायचा नाही आहे, ज्ञानेश्वरांची मुक्ताई अठरा एप्रिल रोजी. Thank you so much.